गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावा, दौडतो डोळा डोळा बाय डावा, दौडतो डोळा डोळा बाय डावा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मंडळी, तुम्हाला वाटलं असेल की हे गाणं गवळण म्हणण्यामागचं कारण काय, तर मंडळी, खूप वेळा आपला डावा आणि उजवा डाव डोळा कधी कधी असा उडतो, असा उडतो, हं? सतत दिवसभर उडतो. मग त्यामागचं कारण काय आहे हे आज आपण पाहणार आहोत. जर पुरुषांचा उजवा डोळा जर फडफडत असेल, उडत असेल तर त्याचं कारण, आणि स्त्रियांचं जर डावा डोळा जर फडफडत असेल, उडत असेल तर त्याचं कारण ते काय ते पाहूया. त्याचं कारण म्हणजे असा जर डोळा फडफडत असेल हं? दिवसभरासाठी सारखा सारखा, तर तुम्हाला नक्कीच चांगला घटनेचा संकेत आहे, म्हणजे काहीतरी चांगली बा <coughs> बातमी येणार आहे, आ ऐकण्यात येईल. खूप जणांना वाटतं की डावा डोळा अगर उजवा डोळा फडफडला की काहीतरी वाईट बातमी आहे, असे गैरसमज आहेत. पण ते गैरसमज नाहीत. काही जणांना एखाद्या वेळेस झालं असेल तसं की वाईट बातमी आली असेल, पण शक्यतो ही डावा जर डोळा आणि उजवा डोळा, पुरुषांचा उजवा आणि स्त्रियांचा डावा डोळा जर फडफडत असेल तर एक चांगली बातमी, चांगली घटना घडण्याची दाट शक्यता असते. आणि त्याबरोबरच खूप वेळा आपण जर कधी अडचणीत असाल, आपली परिस्थिती जरा थोडी कमकुवत असेल, ताण तणाव असतील, टेन्शन असतील, तर आपली ही प्रगती होणार आहे, आपला भाग्य उदय होणार आहे, असा पण संकेत असतो. आणि दुसरी गोष्ट, स्त्रियांच्या बाबतीत जर डावा डोळा जर असा फडफडायला लागला ना, तर आपली प्रिय व्यक्ती, प्रियशीला असा संकेत मिळतो की तिचा प्रियकर अथवा प्रिय व्यक्ती खूप आवडीची, त्याच्याविषयी तळमळ असणे, अतिप्रिय, अतिप्रिय, निस्तिप्रिय नाही, अतिशय प्रिय, जेणेकरून त्या व्यक्तीला आपल्या हृदयामध्ये ठेवणारी व्यक्ती ही नक्की आपल्याला भेटणार आहे, म्हणजे तिची भेट होणार आहे. नाहीच भेट झाली तर आताच्या काळानुसार तिचा फोन तरी येणार, हं? काहीतरी आपल्याला तिच्याबद्दल समजणार, चांगलं समजणार, अशी घटना घडू शकते अथवा त्या प्रिय व्यक्तीची भेट ही होतेच. हं? आणि तुम्हाला चांगले संकेत मिळतात, काहीतरी उत्साहवर्धक काम होणार आहे असं त्याचं अर्थ असतो. आणि पुरुषाच्या बाबतीत बी तेच आहे. पुरुषांचाही उजवा डोळा जर फडफडत असेल तर त्यांचा पण भाग्योदय होणार आहे, अडलेली कामं मार्गी लागणार आहेत. जी परिदीर्घ काळापासून अडलेली कामं आहेत ती लवकरच लवकर आता ते मार्गी लागणार असा हा संकेत आहे. आणि चांगली घटना ही आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि त्यांच्यासुद्धा बाबतीत की त्यांची प्रिय व्यक्ती, त्यात प्रियशी असेल अथवा कुणी जवळचं नातलग असेल, कुणी कुणी असेल, आई वडील कुणीही, त्यांचं जे आवडतं, अति आवडतं, अतिशय आवडतं, हं? ज्यानं मनापासून प्रेम करणार, हृदयापासून प्रेम करणारी व्यक्तीची भेट होतेच होते.
ओंकारेश्वर
पण डावा तसा अथवा उजवा ही डोळा तसा फडफडायला पाहिजे, सतत फडफडायला पाहिजे. फक्त वाईट संकेत नाहीत एवढं सांगायचंय, हे चांगले संकेत असतात. कारण खूप वेळा मला विचारतात की असं असं डावा डोळा उजवा डोळा उठतो आमचा, फडफड करायला लागलाय, काही वाईट घडणार तर नाही ना महाराज? हं?
ओंकारेश्वर देव.
एक शास्त्रानुसार वाईट घटना नाही, पण क्वचित एखाद्यावर घडू शकते, याबद्दल बी काही शंका घेता येत नाही. कारण काय असतं, नव्वद टक्के याच्यामध्ये सत्यता आहे चांगल्या घटनेची, पण दहा टक्क्यामध्ये प्रॉब्लेम पण येऊ शकतो. पण जास्तीत जास्त चांगल्याच घटना घडतात. मी जे आतापर्यंत तुम्हाला सांगितल्यात त्या घटना होतात. हं? तुमचा बी काही अनुभव असेल अशा संदर्भात तर तुम्ही जरूर मला सांगा व्हॉट्सअपवर. जी व्हॉट्सअपला नंबर आहे आपला त्र्याहत्तर पन्नास त्र्याण्णव शहाऐंशी चोवीस या नंबरवर तुम्ही तुमला जो अनुभव आला आहे अशा घटनेतून तो नक्की सांगा, कारण मला पण ते कळेल आणि मलाही पुढे काही बोलायला एक पुरावा सापडेल. चांगली असेल वाईट असेल, काय जी घटना घडली म्हणजे तुमच्या डोळ्याच्या संदर्भात डो डावा डोळा अथवा उजवा डोळा जो फडफडला आणि असं असं काही काही झालं तर तुम्ही जरूर मला हे सांगा. अगर पूर्वी कधी तुमच्या ला अनुभव आला, तुमच्या मनामध्ये कधी तसं आलं आणि अनुभव आलाय तर ते पण तुम्ही सांगू शकतात.
म्हणजे मला पुढे बोलायला व्यवस्थित जातं, एक अनुभव मिळतो तुमचाही. तर असो, तुम्हाला डोळ्याच्या संदर्भात, डोळा फडफडतो या संदर्भात मी बोललो, ती किती योग्य अयोग्य हे तुम्ही जरूर मला सांगा. आता आपला निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. परत भेटायचंच आपल्याला उद्या सकाळी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.